Hey guys, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता आजचा माझा व्हिडिओ बनवायचा कारण एकच आहे, कारण की उद्या आता आपल्या इथे महूचं मैदान आहे, मोहो पनवेल. भरपूर म्हणजे भरपूर दिवसांची उद्या असं मैदान होतं आहे, म्हणजे फोनवर वगैरे असं जमून वगैरे मैदान होतं आहे, पण उद्या डायरेक्ट पुकारून आहे आणि परमिशननी काय मैदान ठेवलेलं आहे, पूर्ण परमिशन काढलेलं आहे. सर्व सर्व आपले <laughs> मित्रमंडळी आहे, मऊची पोरा वगैरे. मला आज मुलाखत घ्यायला बोलवलेला, पण मला नाही जमला जायला, मला काम होतं, त्याच्यामुळं सकाळीच मी फोन करून सांगले का मला नाही जमणार म्हणून परेशला. पण त्याला मी सांगितलं का व्हिडिओ पाठव मला, मी व्हिडिओ बनवेन आणि अपलोड करेन चॅनलवर. ते व्हिडिओ संध्याकाळी पाठवली मला. मी आता फ्री झालो आहे आणि आता ऑफिसवर येऊन आता मी व्हिडिओ बनवतो आणि मैदानाची पाटी पण दाखवतो तुम्हाला. त्याच्या अगोदर माहिती देतो, कारण की आपले भरपूर आता मैदान झालं, भरपूर वेळा आता मैदान झाले मऊचा. आपले पण शर्यत झालेले आहेत, 2 का किती शर्यती झालेले आहेत तिथे. आणि पनवेल भागांची बैला तर सर्वांनाच माहिती आहे किती बैला आहेत पनवेल भागात. आणि ठाणा, रायगड, पूर्ण ठाणा भागांची पण भरपूर बैला येतात आपल्या इथं मऊच्या मैदानामध्ये, कारण की मऊचा मैदान लांब पण आहे, सर्वांना माहिती आहे, पावलं जास्त आहेत आणि भरपूर भारी असा मैदान आहे आणि आयोजन नियोजन परफेक्ट केलेलं आहे. या सर्वांनी ठाणा, रायगड, भाऊ भाऊ या सर्वांनी आनंदात शर्ती करा. आपल्या जवळच मैदान आहे, या सर्वांनी मैदानाचा आस्वाद घ्या, शर्ती करा, चांगल्या चांगल्या शर्ती करा, मजेत मैत्रीमध्ये शर्ती करा आणि एन्जॉय करा. चला तुम्हाला पाठी वगैरे दाखवतो मी कशी आहे पूर्ण, काही म्हणजे बॅरिकेड लावलेले आहेत. चला दाखवतो तुम्हाला, दाखवतानाच बोलू काय आहे ते. चला आता पाठी वगैरे बघूया. आणि ही सुट्टी आहे, सुट्टी करतात इथून जबरदस्त केलं आहे, म्हणजे नुसतं पाट्या आहेत इथे. सुट्टीला एवढा गॅप द्यायलाच लागतो, बॅरिकेड नाही लागू शकत. आणि जेव्हा आता बॅरिकेड लागले, आता मला तरी 100 पावलापासून बॅरिकेड लावलेत. आणि बघा पाठी, बघा पाठी कशी आहे जबरदस्त, म्हणजे पाठी जास्त मेहनत करायला लागत नाही, कारण की ऑलरेडी पाठी चांगलीच बनवलेली आहे मागे पण. आणि बॅरिकेडच्या नंतर असं डांबं मारलेलं आहे आणि ते जाली वगैरे काय काय काठी वगैरे लावतात ती लावलेली आहे, जेणेकरून पब्लिकला आतमध्ये नको यायला. आणि पाठीच्या किती बाजूला लावलेत बघा, म्हणजे खुल्या बैलांना पाहायला भेटेल डायरेक्ट, म्हणजे टेन्शनच नाही बैलांना, खुल्ला पाहायला भेटेल, फक्त पब्लिक आतमध्ये नाही आली पाहिजे. ती समजा हॉलिंडर जबाबदारी घेतील ती. लोक बघा भरपूर आहेत, नियोजन अड्डा बनवायचा बोलल्यावर नियोजन करायला भरपूर लोक लागतात, पब्लिक पोरा वगैरे लागतात भरपूर. स्टेज बघा, आणि बैलांना बांधायला तर एवढी जागा आहे जबरदस्त, किती पण बैला येऊ द्या, किती पण. चला आता या ही बघा आपली फाटी होती आपली उद्याच्या मैदानाची, मोहो पनवेल. मला तर वाटतं 2 वर्षात मैदान असेल म्हणजे परमिशननी, असं मला वाटतं, कारण की भरपूर दिवस मैदान झालाच नाही. फक्त असं व्हायचं म्हणजे जमून शर्यती वगैरे होतं आहे, पण असं पुकारून हे करून परमिशननी मैदान पहिल्यांदा असेल दोन दोन वर्षात. आणि त्या <clears throat> मौजा कैलासवासी बालूशेठ पाटील यांच्या नियोजनाखाली सर्वही पोराई मैदान ठेवलेलं आहे. भरभरून प्रेम करा, प्रेम द्या सर्वांना आणि प्रोत्साहन द्या. सर्व पोरा पोरं आहेत, यंग यंग पोरं आहेत सर्व. सपोर्ट करा सर्वही. काही चुकलं असेल तर जाऊन सांगा. मोठे मोठे आपले कमिटीवाले पण आहेत, मोठे मोठे लोक भरपूर आहेत. चुकत असेल तर समजावून सांगा. चला, आता आजची व्हिडिओ इथेच संपवतो. चला.